नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
कर्मयोगी आबा देशिंगच्या मातीतून उमललेले एक कर्तृत्ववान महाकाव्य. देशिंग तालुका कवठेमहांकाळ जिल्हा सांगली. सहकार, समाजकारण आणि कृषी क्रांतीचा त्रिवेणी संगम. सहकाराच्या पंढरीत जेव्हा निष्ठेचा आणि कष्टाचा विषय निघतो, तेव्हा दक्षिण सांगलीच्या क्षितिजावर एक नाव ध्रुव ताऱ्यासारखे चमकते, ते म्हणजे विलासराव दत्तात्रय कोळेकर आबा. एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशिंगच्या पवित्र भूमीत माता मुक्ताईच्या पोटी एका युगपुरुषाचा जन्म झाला, ज्याने पुढे जाऊन केवळ स्वतःचे भविष्यच घडवले नाही, तर हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात सुवर्णाक्षरांनी प्रगतीची गाथा लिहिली. आज विलासराव आबांचा हा जीवन प्रवास म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या एका ध्येयवेड्या तपस्व्याची यशोगाथा ठरली आहे. संस्काराची शिदोरी आणि कृषी शिक्षणाचे अस्त्र. वडील दत्तात्रय कोळेकर यांच्या घामाचे मूल्य आणि दहा भावंडांच्या गोकुळात मिळालेले संस्कार हीच आबांची खरी पुंजी होती. कोल्हापूरच्या ऐतिहासिक नगरीत त्यांनी बी एस सी ॲग्रो ही पदवी संपादन केली. हे केवळ शैक्षणिक प्रमाणपत्र नव्हते, तर ग्रामीण भागातील अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी त्यांनी धारण केलेले ते एक ज्ञानाचे अस्त्र होते. आधुनिक शेतीची स्वप्ने डोळ्यात घेऊन आबा जेव्हा आपल्या कर्मभूमीत परतले, तेव्हा खऱ्या अर्थाने देशिंगच्या विकासाची पहाट झाली. श्री महालक्ष्मी ते महालक्ष्मी उद्योग समूह, विश्वासाचा वटवृक्ष. एकोणीसशे शहात्तर साली एका छोट्याशा भाड्याच्या खोलीत श्री महालक्ष्मी कृषी सेवा केंद्राची झालेली सुरुवात आज एका अवाढव्य उद्योग समूहात रूपांतरित झाली आहे. आबांनी केवळ खते किंवा बी बियाणे विकले नाहीत, तर त्यांनी शेतकऱ्यांना जगण्याचं बळ दिलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली उभ्या राहिलेल्या पतसंस्था आणि इनामदार कोळेकर फार्मर प्रोड्युसर कंपनीने द्राक्ष बागायतदारांना जागतिक बाजारपेठेची दारे उघडून दिली. सहकारातील त्यांच्या अजोड कार्यामुळे सांगली जिल्हा नागरी पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण जिल्ह्याच्या सहकार क्षेत्राला एक नवी शिस्त आणि दिशा दिली. दिग्गजांचा सहवास आणि दोन आबांची अतूट मैत्री. राजकारणात असूनही अलिप्त राहणं आणि समाजकारणाला प्राधान्य देणे हे आबांचे वैशिष्ट्य. स्वर्गीय विठ्ठलदाजी पाटील, समाजरत्न स्वर्गीय शिवाजीराव शेंडगे बापू आणि महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्याशी असलेले त्यांचे स्नेहाचे नाते आजही चर्चेत असते. दोन आबांमधील तो जिव्हाळा सत्तेच्या पलीकडचा आणि निखळ मैत्रीचा होता. स्वर्गीय आर आर आबांचा राजकीय वारसा आणि विलासराव आबांची सहकार क्षेत्रातील पकड यांनी जिल्ह्याला अनेक विकासाचे टप्पे गाठून दिले. मुक्ताई ट्रस्ट, माणुसकीचा अखंड झरा.
आईच्या नावाने स्थापन केलेला मुक्ताई चॅरिटेबल ट्रस्ट आज गोरगरिबांसाठी कामधेनू ठरला आहे. शिक्षण असो वा आरोग्य, मदतीचा हात देताना आबांनी कधीही प्रसिद्धीचा ओस धरला नाही. सहचारिणी कुसुमाताईंच्या खंबीर पाठिंब्यामुळे आणि विनोद, वर्षा, विशाल व वैशाली या मुलांच्या सुसंस्कृत वारशामुळे कोळेकर परिवाराने समाजसेवेचा हा वेलू गगनावर नेला आहे. एक दीपस्तंभ व्यक्तिमत्व. विलासराव आबा कोळेकर म्हणजे केवळ एक नाव नाही, तर तो एक विचार आहे. देशिंगच्या मातीचा सुपुत्र ते सहकाराचा भागीरथ हा त्यांचा प्रवास येणाऱ्या पिढ्यांसाठी दीपस्तंभासारखा मार्गदर्शक ठरणार आहे. त्यांच्या गौरवशाली वाटचालीस कृतज्ञतापूर्वक सलाम. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे, उपसंपादक नितीन कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.